नमस्कार, आज आहे रविवार. तुम्हाला दाखवतो गोट्याची आंघोळ कशी चालली ती. आज गोठ्याला आंघोळ घालायचं काम चाललंय. दर रविवारी त्याला धुतला जातो. चालली या हे आहे का, त्याला डेटॉल साबण लय त्याचं नखरं.
थोडंच पाणी तर
त्याची आंघोळ हो का दुपारची आहे का, उन्हाची ते सकाळची गार लागते ना त्याला.
दुपारचे हे असू दे.
होय नानी, नानी त्याला चोळून मुळून आंघोळ घालतात.
हम्म.
हे बघा, आहे का, शेपटीन बिपटीन मस्त मध्ये धुतलं जाते त्याचं.
हम्म, ते त्याचं ते त्याला मुंगी आई चावते तर. हम्म, चला आता निघला पांढरा शिपत, वाळलं पांढरा फिट.
हे बघा.
शॅम्पूच खरं लावाय, केस सुटसुट खाते म्हणजे
कसं करतंय हे?
गार लागत असेल.
हो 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 निबार गार आटलाय बघा ते आता. गळा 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 गळा. हा. नाकाला हात लावते, नाकात पाणी जाईन. बारक्या बाळाच्या लावतो तसं.
हम्म.
हा बस. गोठ्याची आंघोळ बघ कशी काय मस्त
इथं आता बघ मळतंयच इकडून हे पाणी. हम्म.
गाराटले रे. बस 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 बस.
कानापाशी त्याच्या.
बस बस.
हम्म, हम्म, हम्म.
कानात नको, कानात जाईल.
कानात पाणी नको, कानात पाणी जाईन त्याच्या.
जात. मग इथं मळालं, इथे इथे मळालं बघ कसं मळतंय.
ती भरणार आहे ते ऑटोमॅटिक जातं त्याचं ती.
मग चल. द्या सोडून,
आता केवढसा दिसायला लागला गोट्या. ए
द्या सोडून, द्या सोडून तिकडे.
हम्म?
थांब थांब थांब, लगेच सोडून देऊ नको.
मळण लय हो, कसं पांढरं शिप निघत धुतलं लय भारी, आता वाळल्यावर लय भारी निघत.
हा ए आंघोळ घातली त्याला.
कोरडून ठेवायचा सुकूस तर.
पुसायचं का टावेल?
त्या ह्याने पुसत्या फाडक्याने लाल.
कशाने पुसाय त्याला? डावीला
नाही नाही, त्या लाल का फडक्याने पुस
नानाच्या नानाच्या टावेल.
नको नको, पुसाय नको त्याला.
पुसा की.
हम्म, हम्म, हम्म.
त्याला गार लागायला ती का काढलं वाकडच झालंय ती, हाला नाही सुद्धा.
नाही, उन्हात असं, उन्हात उन्हात असं त्याला वळण किती.
आहे का तर
नाही, आता उन्हात नसेल तर
का नाही लागलं त्याला, गार लागायला लागलं ती. चल की चल तिकडे, चल उठ उठ. ए नानी कशी लाड करते त्याला.
जू जू
चल
अगं बाई बाई बाई, अगं अगं बाई बाई बाई.
चल.
धरायला बा हात धुऊ द्या.
ठेवू नानाकडे.
ह्याला आंघोळ घातली यावा हे का हाडे.
वाळवा त्याला ते.
ही ही मारते आपल्या कुत्र्याला. होय कसं धरलाय गोट्याला हे का? हे वाळून द्या आता चांगला. असाच बांधून ठेवायचा का ह्याला? बघितलं ना कशी आंघोळ घातली याला. गोट्याला कॅरेट मध्ये ठेवला आता. हो, झाली त्याची आंघोळ मस्त मध्ये. आता तिथे इथं झोपलं तो आहे का, कसं कानाला हात लावून गार लागायला लागलं का ना त्याला. <laughs> आहे का तेव्हा उठलं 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 उठलं. त्याला आता गरम लागतंय ना ते, त्याला गाराटलंय त्यामुळे ते लोळतंय ते. आता त्याच्या अंगाला गाण लागायला लागली. पण होईल ती वाळल्यावर पडती त्याची गाण. खाजवायला लागला तर त्या पिसा चावत असते ना त्याला, थोडा पिसा झाल्या. <laughs>